नमस्कार, गणगणगणात बोते Swadgatha या माझ्या चॅनेलवर तुम्हा सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत आहे. मी आज जी रेसिपी बनवणार आहे त्याचं साहित्य घेऊन घ्या आणि कृती बघून घ्या. आणि माझ्या जर रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनेलला लवकर लवकर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आणि तुम्ही पण घरी ट्राय करा आणि कमेंट करायला विसरू नका. चला तर मग,
मी आज बनवली आहेत खमंग खुसखुशीत अशी फ्लॉवरची भजी. हो, बरोबर ऐकलंय तुम्ही, फ्लॉवरची भजी. ही सॉस बरोबर खा नाही तर नुसती खा, एकदम रुचकर लागतात. त्यासाठी मी इथे घेतला आहे पाव किलो फ्लॉवर, 1 वाटी कॉर्नफ्लॉवर, थोडीशी कोथिंबीर, जिरे धण्याची पूड, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा लसण आल्याची पेस्ट आणि हा फ्लॉवर, स्वादानुसार मीठ. चला तर आपण आता करायला सुरुवात करूया. हा फ्लॉवर मी असा स्वच्छ करून घेते आता. आणि त्याची फुलं जी असतात ना ती अशी सेपरेट सेपरेट काढून घ्यायची आहेत आपल्याला. असा भुगा नाही झाला पाहिजे, अखंड फूल निघालं पाहिजे एक एक. हे पहा असं. आता हे स्वच्छ धुवायचं आहे आपल्याला आणि उकळत्या पाण्यातनं काढायचं आहे. उकळतं पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये मीठ घ्यायचं आणि त्यातनं हे बुडवून काढायचे आहेत, म्हणजे याचा उग्र वास असतो तो निघून जाईल. Swadgatha या माझ्या चॅनेलवर जर नवीन असाल तर लवकर लवकर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये आणि नातेवाईकांमध्ये शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. हे पहा, मी आता हे उकळत्या पाण्यामध्ये मीठ पण घातलं आहे. एक 5 ते 10 मिनिटं याच्यामध्ये आपल्याला फ्लावर ठेवायचा आहे. तोपर्यंत आपण गॅसवर पाणी ठेवून त्याला उकळी काढून घेऊया. आता हा धुतलेला फ्लावर आहे तर तो या उकळलेल्या पाण्यामध्ये टाकायचा आहे. त्याच्यामध्ये थोडंसं स्वादानुसार मीठही टाकलेलं आहे. हा आपल्याला फ्लावर 50 ते 60% असा थोडासा वाफवून घ्यायचा आहे, कारण मग तो कच्चा नाही राहिला पाहिजे आतमध्ये. हे पहा, ते पाणी आता धुतलेलं टाकून देते आणि हे इकडे वाफवून घेते. तोपर्यंत आपण इकडे आता कॉर्नफ्लॉवर घेऊया. त्याच्यामध्ये धन्या जिऱ्याची पूड घ्यायची आहे, कोथिंबीर, लाल मिरची पावडर आणि स्वादानुसार मीठ. आपण फ्लावर मिठात उकडतो आहे ते पण लक्षात असू द्या. लसण आल्याची पेस्टही 1 चमचा घेतली आहे. आता हे सगळं कालवून घ्यायचं आहे. स्वादानुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी टाकून सगळं व्यवस्थित मिश्रण करून घ्यायचं आहे. हे पहा, असं सरसरीत मिश्रण करायचं आहे. आणि ही फ्लॉवरची भजी आहेत ना, भजी पूर्ण झाल्यानंतर याचा तुम्ही रस्सा भाजी पण करू शकता. म्हणजे पनीर मसाल्याला जशी ग्रेव्ही करता तशी ग्रेव्ही करूनही त्यात टाकून खाऊ शकता. हे पहा, आता फ्लॉवर आपला उकडून झाला आहे. गॅस बंद करते. आता हे पाण्यातनं गाळून घ्यायचं आहे. फ्लॉवर पूर्ण असा निथळून घ्यायचा आहे आपल्याला. मौसूद झाला आहे छान असा. तेल पण इकडे आता गरम करून घेऊया. तेल तापलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण फ्लॉवर एक एक स्लरीमध्ये बुडवायचा आहे आणि तो तेलामध्ये तळून घ्यायचा आहे. आणि ही भजी गरम गरमच छान लागतात खायला. तुम्ही पण नक्की करा आणि याचा आनंद घ्या. आणि भजी एकदम सगळी अशी तळून झाली की त्याच्यावर थोडासा चाट मसाला पण भुरभुरायचा, म्हणजे तर टेस्ट आणखीनच वाढेल. आवडली का मग माझी रेसिपी? चला तर मग वेळ न वाया घालवता लवकरात लवकर करा आणि मला कमेंट करायला विसरू नका. अशा स्वादिष्ट रुचकर रेसिपींसाठी पुन्हा पुन्हा भेट द्या माझ्या Swadgatha चॅनेलला. लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटू आपण आता नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. माझा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद. बाय.